तुम्ही वळवा गाडी
प्लीज मोबाईल मोबाईल खाली जरा.
विहिरीत पोहूया समुद्राती.
थोडा मोबाईल सर लुक.
तो कॅमेरा मेन आहे हा. तो मेन आहे, तो माझा आहे.
इकडे पण हा पण मेन आहे लाल ओढ.
तुझा? Sir, sorry. Thank you, thank you.
खरं तर या सिनेमावर बाप्पांचा वरद हस्त आहे असं म्हणायला अजिबातच हरकत नाहीये आणि तो अगदी सुरुवातीपासून आहे. कारण मी आत्ता म्हणायचं म्हणून नाही म्हणत आहे, गेले अनेक दिवस ज्या दिवशी सव्वीस जुलै ही तारीख ठरली की आता हा सिनेमा रिलीज करायचा आहे या तारखेला, त्यानंतर प्रमो तर सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक अशा सगळ्या शहरातून पत्रकार मंडळी इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या या सिनेमाच्या वतीने, सिनेमाच्या टीमच्या वतीने. आपण इथे सगळ्यांच्या साक्षीने लॉन्च करणार आहोत. पण मला वाटतं तिकडे वळण्याआधीच हे सगळं जे कुटुंब जमून आलेलं आहे, या सिनेमाला सगळ्यांचा जसा प्रतिसाद मिळतोय, ते एक छोटंसं कुटुंब आधी तयार झालं होतं, ते म्हणजे निर्मात्यांचं. त्यांनी जेव्हा ही धुरा उचलली तेव्हा जाऊन हा एक छानसा गोड असा सिनेमा तयार झालेला आहे. त्या सगळ्यांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पॅनोरमा स्टुडिओज, कुमार मंगत पाठक, अभिषेक पाठक, रवींद्र आवटी तसेच मुरलीधर चटवानी आणि नॅव्हियन सेठ, नम्रता बांदिवडेकर, नवज्योत बांदिवडेकर आणि गौरी कालेलकर चौधरी तसेच सहनिर्माता संदीप काळे, हे सगळं एक छोटंसं निर्मात्यांचं कुटुंब एकत्र आलं आणि त्यांनी घरत कुटुंब उभारलं आणि ते सगळ्यांच्या भेटीला येणार आहे सव्वीस जुलैला. पण ट्रेलरकडे वळण्याआधी मला वाटतं या सिनेमाचा रिलीज झालेला टीजर आणि या सिनेमातली तीनही गाणी सॉलिड ट्रेंडिंग मध्ये आहेत आणि खास करून नवसाची गौराई हे गाणं तर मला वाटतं आत्ता सॉलिड चालतंय, कारण मंगळागौर पण आहे, जिकडे तिकडे त्याचा उत्साह आहे. त्यासोबतच कोकणचं जे काही कौतुक आहे ते कोकण भारी आणि हे पोरी, ही तीनही गाणी मला वाटतं आधी इथे आपण सादर करूयात आणि मग हा सगळा माहोल तयार झाला की आपला ट्रेलर सुद्धा इथे लॉन्च करूयात. जोरदार टाळ्यांनी आपण पुढचं सगळं इथलं सादरीकरण, त्याचा आस्वाद घेऊयात, आनंद घेऊयात. निसर्गाचं पण एक गाणं आहे, एक उन्हाळ गाणं आहे आणि एक सणावाराचं पण गाणं आहे. सो अशी कमाल गाण्यांची मेजवानी या सिनेमात तर आहेच, पण मला वाटतं आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे ती ट्रेलरची. तिकडे जाऊया, अजून थोडासा अवकाश. तत्पूर्वी हा सिनेमा ज्यांच्यामुळे तयार झाला म्हणजेच या सिनेमाचे सर्वे सर्वा म्हणजेच पॅनोरमा स्टुडिओजचे मुरलीधर चटवानी यांना मी इथे येण्याची विनंती करते आणि त्यांच्यासोबतच नॅव्हियन्सच्या वतीने गौरी कालेलकर चौधरी यांनी देखील स्टेजवर यावं. यांनी ठरवलं नसतं तर एवढा सुंदर सिनेमा आपल्या भेटीला आलाच नसता. ही सगळी जबाबदारी यांनी यांच्या खांद्यावर घेतली आहे आणि हा सिनेमा सव्वीस जुलैला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. सबसे पहले शुरुआत मुरलीधर जी आपसे करना चाहती हूँ. फिल्म फिल्म प्रोड्यूस करना एक अलग प्रेशर होता है, तो आज का प्रेशर भी अलग होगा क्योंकि छब्बीस तारीख बहुत पास आ रही है, तो कौन सा वाला प्रेशर ज्यादा प्रेशर है आपके लिए?
अभी तो ये ये वाला जो अभी रिलीज का प्रेशर है और प्रमोशंस का प्रेशर है वो अ, बहुत ज़्यादा है हम पे। बट हमारे पास पूरी फिल्म कंप्लीट होने की जिम्मेदारी नवजोत ने अपने सर पे ले ली थी। And very rarely this happens कि हमारे पास फिल्म का सेंसर सर्टिफिकेट अभी ही अवेलेबल है दो हफ्ते पहले। This is how this guy is professional. उसने सब कंप्लीट करके सेंसर करवा के पिक्चर रख दी है ताकि अब वो प्रमोशन पे ध्यान दे सके। So kudos to and claps to Navjot and his team.
तो आपका बहुत सारा प्रेशर कम हो चुका है, हार्ट बीट है, अभी एक्साइटमेंट है रिलीज की, बस इतना ही है.
काफी सारा, काफी सारा।
बहुत बहुत शुभकामनाएं आपको इस फिल्म के लिए और डेफिनेटली जितना अच्छा आपको आज रिस्पॉन्स मिला है, बहुत अच्छा, इससे भी ज्यादा रिस्पॉन्स आपको छब्बीस जुलाई को मिलेगा और उससे आगे मतलब महीना दो महीना मेरे ख्याल से ये फिल्म चलेगी, थिएटर में चलेगी,
Of course, of course, we want to, um, we want people जो जिनको uh, गणपति के फेस्टिवल तक ये फिल्म उनको दे, देखने को मिले और उनको they can relate to the film, ऐसा हमको करना है।
ऐसा ही होगा सर. <laughs> वेल, इसके बाद गौरीजी, मी तुमच्याकडे येते. या फिल्मशी असोसिएट कशा झालात? म्हणजे एकतर तुम्ही स्व स्वतः सुद्धा या क्षेत्राशी निगडीत आहात, स्वतः पण ऍक्ट्रेस होतात, त्यामुळे मला वाटतं ती एक आवड म्हणा किंवा काय कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला या सिनेमाला निर्माती म्हणून उभं राहण्यासाठी इन्स्पायर केलं किंवा तुम्हाला वाटलं की नाही आपण या सिनेमाशी जोडलं जावं आणि नवज्योत सरांसोबत असोसिएट व्हावं, ती जरा स्टोरी आम्हाला ऐकायची आहे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. अं, नवज्योतला मी ॲक्च्युली तो इलेव्हन्थ स्टँडर्डमध्ये जेव्हा रुईया कॉलेजला आम्ही आलो तेव्हापासून मी ओळखते. आज त्याला वीस वर्ष, या वर्षी आता वीस वर्ष पूर्ण होतील त्या गोष्टीला. तेव्हा मी ॲक्टिंग करायची आणि तोही ॲक्टिंग करायचा बाय the way. त्याच्यानंतर त्याचा कल डिरेक्शनकडे गेला आणि तो बाहेरगावी जाऊन शिकला, अब्रॉडला गेला, शिकला सॅन फ्रान्सिस्कोमध्ये. परत आल्यावर तो त्याची कामं चालूच होती. मध्ये मला वाटतं काही दोन एक वर्षापूर्वी त्यांनी जी स्क्रिप्ट ऐकवली घरत गणपतीची, आणि खूपच सुंदर अशी ही स्क्रिप्ट. म्हणजे स्क्रिप्ट वाचूनच तुम्हाला मी सगळेच सांगतील इकडे, जेव्हा आपण स्क्रिप्टचं रिडिंग केलं तेव्हाच तो अख्खा चित्रपट डोळ्यासमोर उभा राहत होता. मुळात अगदी प्युअर असा चित्रपट, सगळ्या सगळ्यांच्या घरोघरी पोचेल, सगळ्यां सगळे रिलेट करतील असा तो चित्रपट आम्हाला दिसला. आणि मला असं वाटलं की दिस is a project ज्याच्यावर मला असोसिएट होऊन माझं हे पहिलं पाऊल प्रोड्युसर म्हणून टाकायला आवडेल मला.
निर्मिती क्षेत्रात
आणि त्याची अफाट मेहनत, त्याचं विजन, ह्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून मी या चित्रपटात निर्माती म्हणून माझा सहभाग झाला.
आणि सुरुवात केली आहे निर्मिती क्षेत्रात. मला वाटतं हा श्री श्री गणेशा आहे तुमच्यासाठी सुद्धा, तर त्याही शुभेच्छा आणि या सिनेमासाठीही शुभेच्छा. आणि आत्ता ज्यांचं तुम्ही भरभरून कौतुक केलंय ते म्हणजे या सिनेमाचे दिग्दर्शक, कॅप्टन ऑफ the ship, त्यांना मी इथे येण्याची विनंती करते. नवज्योत नरेंद्र बांदिवडेकर यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात. हाय नवज्योत सर, मला हे विचारायचंय की ही सगळी मंडळी, आता मी गाणं पाहिलं, टीजर पाहिलं, हे सगळं एकत्र पाहिल्यानंतर एवढा सगळा डोलारा एकत्र मॅनेज करताना, म्हणजे आता गाण्यातही मी बघितलं की मस्ती गाण्यात आहे, पण या सगळे कलाकार तिथे सेटवरही मस्ती करत होते का? काय करावं लागलं टू कंट्रोल दम?
खूप खूप. पहिलं तर म्हणजे मला आता इतकी मज्जा आली स्वतःच हे बघून, कारण का इतके महिने इतके वर्ष ते एक प्रेशरमध्ये आम्ही काम करत होतो की जसं मुरली बोलले की सेन्सर पाहिजे आणि फिल्म रेडी व्हायला पाहिजे. पण आज मी जेन्युअनली तुला सांगतो की मी हे तीन गाणी आणि टीजर ॲज अ ऑडियन्स स्वतः एन्जॉय केलंय. सो मला खूप मज्जा वाटते हे बघून. मज्जा तर सेटवरती भरपूर होती. म्हणजे तुम्ही एवढे चौदा दिग्गज लोकांना एकत्र आणतात तर त्याच्यामध्ये म्हणजे एक एक काळ असा होता की मला त्यांना सांगायला लागायचं की आपण ही जी मजा करतोय ठीक आहे, पण आपल्याला शूटिंग पण करायचंय. सो त्याच्यासाठीच I think त्यांनी माझा थोडासा ओरडा खाल्ला असेल. पण सेटवरती फार धमाल होती. मला खूप काही शिकायला मिळालं एवढ्या मोठ्या लोकांकडनं आणि तुम्ही त्यांनी केलेली मजा नक्कीच पिक्चरद्वारे बघाल ही मला खात्री आहे.
आणखी एक प्रश्न की लेखन सुद्धा, म्हणजे सहलेखन सुद्धा तू या सिनेमाचं केलेलं आहे, ती कॉन्सेप्ट मुळात कशी सुचली की आपण या विषयाला घेऊन सिनेमा तयार करावा?
माझ्याकडे कोल्हापूरला, मी मूळचा कोल्हापूरचा आहे, सो माझ्या घरी गेले पंच्याहत्तर वर्ष गणपती येतोय. तर मला तीस वर्षाचा अनुभव आहे लहानपणापासून आजोबा आजींबरोबर की गणपतीमध्ये जी मजा मस्ती होते. आणि खरं तर हा पिक्चर तुमच्या आणि माझ्या घरातला पिक्चर आहे आणि एवढे वर्ष आपण फक्त गणपती वरती गाणी बघितलेली आहे, पण गणपतीला घेऊन कोणी पिक्चर केला नव्हता. आणि या पिक्चरद्वारे मी माझ्या आयुष्यात जे एक्सपिरियन्स केलंय की गणपती उत्सवामध्ये जी एक चौदा लोक जर एकत्र आले एका घरामध्ये, जी मजा मस्ती असते किंवा जे हेवे दावे होतात आणि जे सगळ्यांच्याच घरी होतं, सो तोच मी इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
क्या बात आहे, म्हणजे आम्हाला सगळ्यांना आमच्याच घरातली एक गोष्ट स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे.
नक्की, म्हणजे या ह्याच्यामध्ये चौदा पात्र जरी असतील तरी मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा पिक्चर बघाल तर तुम्ही एखादं कॅरेक्टर तरी असं तुम्हाला सापडेल ज्याच्याशी तुम्ही कनेक्ट करू शकाल.
क्या बात आहे. पण मला आता असं झालंय की आता आपण बोललो खूप आहे, आज आपण ज्यासाठी एकत्र आलेलो आहोत तिकडे वळूयात का?
येस, नक्की नक्की.
तर ट्रेलर लॉन्च सोहळा जो आज आपण इथे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने संपन्न करणार आहोत तो क्षण मला वाटतं आलेला आहे.
Yes,
This is right moment. So Ganpati Bappa
Morya, Mangalmurti.
Morya. वेळापासून टीमसाठी, सिनेमासाठी, सिनेमातील कलाकारांसाठी ही किती इमोशनल मोमेंट आहे हे मी समजू शकते
चल रहे हैं हम लोग.
आणि तुम्ही ते मिळवलंय, कारण या ट्रेलरमधून आतापर्यंत आम्हाला पडलेले काही काही प्रश्न होते गाण्यातून, टीजरमधून की अजून काय आहे, अजून काय आहे. तर खरंच या पिटाऱ्यात बऱ्याच गोष्टी आहेत, त्या मला वाटतं फार डिटेलमध्ये आपल्याला सव्वीस जुलैलाच पाहायला मिळणार आहेत. पण आत्ता ज्यांना आपण स्क्रीनवर पाहिलं आहे आणि पाहणार आहोत, या सिनेमातून आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणारी एक फ्रेश जोडी, एक फ्रेश काय म्हणता येईल सुपरस्टार असं मी म्हणू शकते, कारण की मराठीमध्ये असा एक हिरो हिरो हवा असतो, तो मला कायम भूषण प्रधान दिसत असतो. आणि या सिनेमातून भूषण प्रधान आणि निकिता दत्ता ही कमाल फ्रेश टवटवीत अशी जोडी आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. त्या दोघांनाही मी आता स्टेजवर येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांनी या गौरीचं आणि भूषणचं इथे स्वागत करूयात. या सिनेमातलं नवसाची ही गौरी ही खरंच कमाल दिसते. गौराईचं रूप घेऊन आपल्याला सिनेमात ही अभिनेत्री पाहायला मिळणार आहे आणि मराठी फिल्ममध्ये मला वाटतं हे पदार्पण आहे. सो आमच्यासाठी पण ही चांगली गोष्ट आहे. खरंच मनापासून तुझं खूप स्वागत या मराठी सिनेसृष्टीत. आणि भूषण, जसं या सिनेमात तू हिची वाट पाहत होतास, तसंच मला एक विचारायचंय की आता एक आपण आता ट्रेलर पाहिल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला उलगडलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्यातले प्रश्न विचारूयात, कारण इतका वेळ काहीच कळत नव्हतं. सो या सिनेमात जसं तू निकिता तुला म्हणते की छोडो आणि तू म्हणतोस नाही मराठी माणूस सोडणार नाही, मला एक प्रश्न पडलाय, या सेटवर ही हिंदी बोलायचं सोडून मराठी हिला तुम्ही सगळे शिकवत होतात हे मला कळलंय, पण चुकून तू हिंदी बोललास असं काही झालंय का की नाही हिच्यासोबत बोलून बोलून आपण हिंदीच बोलायला लागलोय आणि हिचं मराठी नाही आपण हे करू शकलोय असं काही?
नाही होत आहे. मी नक्कीच म्हणेन की माझं हिंदी सुधारलं, तिचं मराठी सुधारतं आणि त्याचबरोबर माझं हिंदी सुधारलं. थोडं एक दिल्ली ॲक्सेंट किंवा हिंदी कसा व्यवस्थित बोलायला लागलाय किंवा ॲक्सेंट कसा ह्याचा चांगला वाटतोय, त्याचं क्रेडिटही निकिताला देईन. शिकवलं नाही तिने, पण तिचं ऐकून काही उच्चार, बोलण्याची स्टाईल हे नक्कीच आत्मसात केलं.
सेम. निकिता, मराठी कुठवर आलेले?
थोडा
ठीक है, मराठी कहाँ तक आए, कितना सीखे, कौन कौन से वर्ड्स है जो आपने मराठी के अभी तक लर्न किए, वो जरा बताइए, हो जाए.
बोलू? <laughs> मी मराठी शिकतेय.
हम्म.
थोडा थोडा हा थोडा वेळ लागले.
तेरी ये ये फिल्म में कौन सा एक डायलॉग है, कौन सा एक वर्ड है जो आपने मराठी में कहा है, बोला है, या फिर उसके लिए रीटेक हुए हैं, सीखा है?
इसमें जैसा आपने देखा, थोड़ी थोड़ी कोशिश की है मैंने बोलने की, लेकिन बहुत बार ऐसे होता था सेट पे लोगों को सुन सुन के मैं शब्द बोलने की कोशिश करती थी, और अभी क्या है, मैं एक एक शब्द में बात कर लेती हूँ. जैसे अगर कोई कहीं से आ रहा है, मैं ये नहीं बोलूंगी कहाँ से आ रहे हो, मैं सीधा बोलूंगी कुठे कुठे. अगर जल्दी होगा मैं बोलूंगी पटकन पटकन. मतलब एक सेंटेंस को एक वर्ड में बोलने की थोड़ी सी आदत डाल दी है मैंने, शॉर्टकट
कोई बात नहीं.
एक सेटवर तिचा एक आवडता शब्द होता जे ती प्रत्येक वेळेला सीनच्या नंतर म्हणायची.
बेसिकली.
आठवतंय का तुला ते? ते शुभांगी ताईंकडून तू ऐकलं होतंस आणि नंतर
हाँ, तो आ, हमारी जो शुभांगी मैम है, उनकी आदत है जब सेट पे बहुत टाइम लग रहा होता है तो जल्दी चीजें करानी होती है तो वो ऐसे खड़े खड़े बोलती है चला चला चला. तो उसकी एक आदत लग गई है मुझे. अभी मैं हर सेट पे ये बोलना शुरू हो गई हूँ, सिर्फ यहीं पे नहीं, कहीं और भी शूटिंग कर रही होती हूँ तो मेरे मन में चल रहा होता है चला चला. <laughs>
वेल, क्या बात है. पण मला वाटतं नक्कीच निकिताला खूप छान मराठी येईल आणि हिंदी तर तुला आलेलंच, ऍक्सेंट्स म्हणजे आपल्याला येतच, पण आपण ऍक्सेंट्स वेगवेगळे शिकतो या लोक यांच्याकडून.
thank you.
वेल निकिता, खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
समजती तो है ना बहुत अच्छी तरह है?
हाँ जी, बहुत, अभी बहुत अच्छे से सब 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 हो गया.
मोदक मोमोज हो गया, कंफ्यूजन क्लियर हो गया.
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं. अभी आप लाइए मोदक मेरे साथ में, सब
वा.
नाही, तिला या चित्रपटाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने मोदक कशाला म्हणतात ते कळलं, कारण आतापर्यंत ती म्हणाली मोदक म्हणजे आपले ते स्वीट होम मधून मिळतात ते किंवा तळलेले मोदक हे माहिती होते.
खत्म हो जाए.
हे उकडीचे मोदक हा प्रकार तिला पहिल्यांदा.
या पहली बार मुझे पता चला रियल मोदक क्या होते हैं इस फिल्म के जरिए. मैंने वो देखे और मुझे हमेशा लगता था मोदक वो येलो कलर के जो छोटे वाले स्वीट्स होते हैं, अनहेल्दी. पहली बार पता चला मोदक हेल्दी भी हो सकते हैं. तो उसके बाद से मुझे मोदक से एक्चुअल में प्यार हो गया.
ओके, हा मला वाटतं हे प्रेम असंच आपण शाबूत ठेवूयात आणि कायम मोदक खात राहतो आणि या सिनेमाच्या निमित्ताने नेहमी तोंड गोड करण्याची वेळ येवो हीच मी शुभेच्छा देते या संपूर्ण टीम. थोडेसे आपण इकडे थांबूयात म्हणजे सगळ्यांना दिसेल. अश्विनी मॅम आणि अजिंक्य सर, मला एक आता वेगळी गोष्ट अशी विचारायची आहे, खूप सुंदर ट्रेलर झालेला आहे, शंभर टक्के सिनेमा अप्रतिम असणार आहे, यात काही शंकाच नाहीये. कुठल्या दोन गोष्टी तुम्ही दोघं या सेटवरच्या मिस करणार आहात?
एक दुसऱ्याला.
नाही, ब- ब- खूप खूपशा गोष्टी आहेत ज्या मिस करण्यासारख्या या सेटवर झाल्या. बरेचसे चांगले मित्र भेटले, मैत्रिणी भेटल्या, जुन्या मैत्रिणी पुन्हा भेटल्या. So it's been a wonderful journey through घरत गणपतीचा शूट. आणि अ, अ, एकूणच अ, ज्या पद्धतीने अ, नवज्योतनी हा चित्रपट अ, मांडला आहे, त्याचा हा ट्रेलर सुद्धा आम्ही सुद्धा पहिल्यांदाच पाहिला. मी पाहिला नव्हता आधी सुद्धा, आम्ही कोणीच
नाही, आम्ही कोणीच नाही पाहिलं.
सगळ्यांनीच सगळ्यांनीच.
पाहिलं नव्हतं, सगळ्यांनीच पाहिलं आणि खरंच ग्रिपिंग आहे, एक फॅमिली स्टोरी आहे. बऱ्याच वर्षानंतर एक मला वाटतं सगळ्या कुटुंबाला घेऊन जाणारा चित्रपट आहे. अ, बरोबर वेळेवर लागतोय, तेव्हा माझी खात्री आहे की अ, याला ऑडियन्सकडनं पण चांगला प्रतिसाद मिळेल.
नक्कीच. अश्विनी मॅम, तुम्ही काय मिस करणार आहात?
अ, मला असं वाटतं की कलाकारांबरोबरचं जे बँटर असतं इन बिटवीन the shots म्हणा किंवा एक जी फ्रेन्झी असते.
एकत्र पाहणं तर सव्वीस जुलैची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय, पण आत्ताच ट्रेलरमध्ये पाहिल्याप्रमाणे इथे भरपूर मोठं कुटुंब आहे आणि आता त्या कुटुंबाला मी इथे इन्व्हाइट करणार आहे, कारण की आत्ता मला वाटतं टीजरमध्ये नाही पण ट्रेलरमध्ये हेवे दावे काही गोष्टी, काही घडामोडी आम्हाला दिसलेल्या आहेतच. सो मी इन्व्हाइट करते स्टेजवर Sanjay Mone sir, Shubhangi Gokhale ma'am, Shubhangi Latkar ma'am, Sushma Deshpande ma'am, Rajshree Bhave. या सिनेमाचं कुटुंब खूप मोठं आहे. आता आपण ट्रेलरमध्ये पाहिलंच आहे, या सिनेमात सजावट सुरू आहे, गौराईची वाट बघणं सुरू आहे. संजय सर, आपल्यापासून सुरुवात करते. यात काहीतरी कॉन्फ्लिक्ट आम्हाला दिसतंय, तर ते काय पाहायला मिळणार आहे?
कॉन्फ्लिक्ट म्हणजे एक घर आहे, पंधरा माणसं एकत्र राहतात आणि वर्षातनं एकदा एकत्र येतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये पंधरा सण आहेत. प्रत्येक महिन्याला एक सण असतो. त्यानंतर एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट असे पंधरा सण महाराष्ट्रात आहेत. भारतभर तसेच असते. प्रत्येक सणाला पूर्वी सगळं कुटुंब एकत्र यायचं, हल्ली येत नाही. आणि मग कधीतरी आल्यानंतर थोडेसे वाद होतात ना, त्यांना भांडण असं वाटतं. पूर्वी ही अशी एक नुसती बोलाचाली असायची, तोंडातोंडी असायची, मिटून जायचं. आता खूप कमी लोक एकत्र येतात, त्यामुळे त्यांच्यातला छोटा वाद हा भांडण विकोपाला गेल्यासारखं वाटतो. या चित्रपटामध्ये नेमकं तेच दाखवलंय की सगळेजण एकत्र आले तर किती एका मोठ्या सुखी सुखी कुटुंबाचं चित्र तुम्हाला पाहायला मिळेल आणि जे लोकांना आज बघायला मिळत नाही त्यांचं स्वप्नरंजन होईल असं मला वाटतं. आणि अत्यंत सकारात्मक अशी विचारधारा लोकांच्या मनामध्ये सुरू होण्याचा, झुळझुळू व्हायला लागण्याचा हा सुरुवात या चित्रपटातनं होईल असं मला वाटतं.
क्या बात आहे. मला वाटतं ही आता ट्रेलर पाहून आम्हालाही ही खात्री वाटते, कारण ट्रेलरमध्ये जरी हे कॉन्फ्लिक्ट दिसत असलं तर कुठेतरी ते परत सोडवण्याचा, तो प्रॉब्लेम सोडवण्याचा प्रयत्न या सिनेमातील कलाकारांकडून होतोय. ही कथा नक्कीच सगळ्या पण आणि मी आता ट्रेलरमध्ये पण आपण सजावट करत आहात किंवा काही ना काही तयारी चालू आहे.
तुमच्यासाठी हा अनुभव महत्वाचा होता कारण कोकणातला गणेशोत्सव या सिनेमाच्या निमित्ताने आपण पहिल्यांदाच अनुभवला, तर ते आम्हाला प्लीज सांगाल.
होय, नाही, खूप मजा आली. मी यासाठी आमच्या फिल्मचे निर्माते आणि दिग्दर्शक नवज्योत याचे आभार मानते की अ, अ, माझं काही कोकणात घर नाही आहे, त्यामुळे आमच्याकडे गणपती नसतो, पण तो संपूर्ण अनुभव आणि प्लस मी माहेरवाशीण आहे, तर ते माहेरी घेतलं गेल्यासारखं मला वाटलं आणि खूप मजा आली.
हा,
कोकणाचं सगळं सगळेच व्यक्ती आणि निसर्ग याचा अनुभव आम्ही घेतला शूटिंग करताना.
आणि हे चला चला कोणत्या शुभांगी मॅम म्हणायच्या?
या.
<laughs> दोन शुभांगी मॅम आहेत या सिनेमामध्ये. सो शुभांगी लाटकर मॅम, अशी गडबड आणि गोंधळ या सिनेमात कायमच आपल्याला एवढे कलाकार म्हटल्यानंतर तर तो मला वाटतं ती एक मजा पण असणार आहे.
खूपच खूप धमाल आली आम्हाला. संजय मोनेंनी सांगितलं त्याप्रमाणे खरंच आपल्या वास्तविक जीवनात सुद्धा लोक अशी एकत्र येतात, पण ती भांडणं मिटायच्या आधीच ती डिस्पोज होतात. <laughs> पण हा सिनेमा असल्या कारणाने इथे सगळं रिझॉल्व्ह झालेलं आहे. तर अशा काही काही पण फारच छोट्या छोट्या गोष्टी नवज्योतने इतक्या सुंदर पद्धतीने समोर आणल्यात की त्या म्हणजे त्या हायलाईट झाल्या आणि त्या एरवी आपल्याला कळणार सुद्धा नाही, पण त्या इतक्या स्पर्शून जातात मनाला. तर ते फार छान झालंय. खरंच नवज्योत, तुझं अभिनंदन आणि तू मला कास्ट केल्याबद्दल सुद्धा. <laughs> तर खूपच आम्ही धमाल केली. आणि भूषणनी सांगितल्याप्रमाणे हे खूप मी चला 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 असं जी काय हाळी ठोकायचे सेटवर, त्यामुळे जरा ती वेगाने व्हायचं सगळं. तर छान, मला वाटतं आम्ही सगळं हे खूप मिस करू.
Thank you so much ma'am. आणि त्यानंतर मी वळते सुषमा मॅमकडे. सुषमा मॅम मला बोलल्या होत्या या सिनेमाबद्दल की एका उत्तम टीमसोबत मला या सिनेमाच्या निमित्ताने काम करायला मिळालंय. सो हा अनुभव प्लीज आमच्यासोबत शेअर करा, कारण नेहमी सुषमा मॅमला आपण बघत नाही स्क्रीनवर, पण हा सिनेमा तुम्ही घेतलात, करत आहात, त्यासाठी खरं तर शुभेच्छा आणि हा एक्सपिरियन्स प्लीज शेअर करावा.
एखादा सिनेमा असा करूया असं मनात येतं आणि तेव्हाच नवज्योत सारखा मुलगा तुम्हाला हे विचारतो की करणार का हा सिनेमा. म्हणजे शूटिंगच्या खूप आधी नवज्योतचं माझं बोलणं झालं होतं, ती सुद्धा झूम मीटिंग झाली होती आणि त्या ह्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की मला तुम्ही हवे आहात ह्या सिनेमामध्ये. सो त्याच्यामुळे एक वेगळी मजा होती, संपूर्ण शूटिंगला मजा आली हे सगळ्यांनाच कळतं. मगाचपासून तुम्ही निकिताच्या मराठी बोलण्यावरती खूप बोलताय, पण मी सगळ्यांना एक सांगू इच्छिते की उकडीचे मोदक खरंच तिने बनवलेत, हे लोकांना माहीत नसेल, पण <laughs> आमच्या एका सीनमध्ये ती उकडीचे मोदक बनवते आणि ते आहेत तिथे ते खरंच तिने त्यातले काही बनवलेले आहेत. म्हणजे काय काय शिकतं माणूस मराठीपणामध्ये. तर त्याच्यामुळे अशाही गमती जमती शूटिंगच्या कालावधीमध्ये खूप होत्या. आमची तरुणाई सगळी इथे नाहीये खरं म्हणजे, नाहीतर तरुणाईची वेगळी गंमत होती, वेगळी मस्ती होती आणि त्यामुळे सगळेजण एकत्र येऊन वेगळ्या पद्धतीने मजा करणं आणि शूटिंगही करणं. धुमझोड पाऊस पडला तिथे तर पावसात सगळ्यांनी भटकणं, असेही सगळे कार्यक्रम तिथे या सगळ्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे मजा, मस्ती आणि पुन्हा शूटिंग असं सगळं होतं. मला जरा स्वतःला तरुण वर्गाबरोबर काम करायला, म्हणजे दिग्दर्शक तरुण असले की खूप आनंद होतो, काहीतरी वेगळं मिळतं त्याच्यात. आणि म्हणून मला नवज्योत बरोबर काम करताना वेगळी मजा आली. म्हणजे त्यांची वेगळी दृष्टी असते मुलांची, वेगळं शिकून आलेली असतात आणि त्याच्यामुळे अजून एक वेगळी गंमत वाटते करताना. आणि आपल्याला प्रत्येक टप्प्यावर नव्याने काहीतरी या मुलांकडनं समजतं, ती फारच मजा असते.
क्या बात है. जसं मॅम म्हणाला तशी ऑफस्क्रीन जी भट्टी या सगळ्या कलाकारांची जमली आहे ती आपल्याला ऑनस्क्रीन पाहायला मिळणारच आहे. आणि तरुणाईचा जसा उल्लेख केला तसं या सिनेमात अजून काही तरुण कलाकार आहेत, पण आज त्यातील राजसी आपल्यासोबत आहे. राजसी, नेहमी तुझा तुझी तक्रार असते की मला शेवटी बोलायला देतात, त्या आज तू बोलून घे कारण आज रुपेशही नाहीये.
नाही, माझी तक्रार शेवटी बोलण्याची नाही, रुपेश नंतर बोलण्याची असते, कारण तो खूप एंटरटेनिंग काहीतरी बोलतो आणि मला खूप धडधडत असतं माईक हातात आल्यावर, त्यामुळे मला काही सुचत नाही. पण हो, म्हणजे तरुणाईची रेप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी एवढंच म्हणेन की म्हणजे मी नेहमीच म्हणते, माझ्यासाठी खूप खूप स्पेशल फिल्म आहे. आणि म्हणजे ऑडिशन देताना किंवा सुरुवात करताना you never know की पहिला प्रोजेक्ट काय असणार, सगळा त्या पहिल्या ब्रेकची आस लागलेली असते सगळ्यांना. तर मी खूप खूप मनापासून thank you म्हणेन एकतर रोहन मापुसकर सरांना, ज्यांनी माझं नाव सजेस्ट केलं नवज्योत सरांना, आणि पहिलीच मीटिंग आमची एवढी पॉझिटिव्ह झाली होती, कारण मला वाटलं होतं ते ऑडिशन मागतील, जस्ट ब्रीफ देतील, पण सरांनी अख्खी स्टोरी सांगितली मला नवज्योत सरांनी. It was and it was as if I am a part of the film. त्यामुळे त्यांना माहिती होतं की हां, हे हे कास्टिंग डन आहे आता. त्यामुळे मला खूप कॉन्फिडन्स आला. आणि थ्रू आउट the process ओरडा पण पडला बऱ्याचदा, कारण खूप खूप मस्ती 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 व्हायची आणि मग सरांचं असं काम करा, कामासाठी आलाय तिकडे सगळे. पण आम्ही खूप त्यातनं शिकलो, खूप मजा केली आणि आयुष्यभराचे ऋणानुबंध सगळ्यांशी जोडले गेले. त्यामुळे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.
माझा पहिला चित्रपट एवढा ग्रँड, एवढा सुंदर आणि त्याचा पहिला ट्रेलर मला बघायला मिळालाय. I am very happy. Thank you sir, thank you everyone, thank you.
बाप्पांचा आशीर्वाद आहे तुझ्यासोबत असं म्हणूया. आणि मी सगळ्या कलाकारांना विनंती करते की कृपया माईक द्या, आपण एक छान फोटो, सगळे तुम्ही इकडे उभे आहात तर आपण तो सगळ्यांचा एकत्र फोटो घेऊया. आणि त्यानंतर.
हा घरी जाऊन उचकील आता ना त्या विषयी इथे इथे.